दोन मार्च दोन हजार सातचा दिवस, संध्याकाळचे पावणे पाच वाजले होते. मुंबईतील घाटकोपरमधील मोहिली विलेजचे शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर दिवसभरातले काम संपवून संध्याकाळी घरात टीव्ही बघत बसले होते. तितक्यात घराबाहेरच्या गर्दीत दोन मोटरसायकल येऊन थांबल्या आणि चार लोक उतरले. त्यातली एक व्यक्ती जामसांडेकरांच्या घराकडे चालत येऊन घरात शिरली. घरात शिरताच त्याने आपल्याकडील पिस्तुलाने जामसांडेकरांवर गोळीबार सुरू केला. मंडळी, ही हत्या करण्यात आली होती तत्कालीन भायखळा आमदार आणि कुप्रसिद्ध डॉन अरुण गवळीच्या सांगण्यावरून. या हत्येनंतर महाराष्ट्र हादरून निघाला होता आणि इतिहासात पहिल्यांदाच एका आमदाराला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि याच प्रकरणात अरुण गवळीला न्यायालयाने जामीन दिलाय. आता हे प्रकरण नेमकं काय सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता Vishaych Bhari. Arun Gawli नाव ऐकलं की मुंबई अंडरवर्ल्डचा सगळा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. डॅडी म्हणून ओळखला जाणारा हा डॉन एकेकाळी दाऊद इब्राहिम सारख्या गुन्हेगारी सम्राटाला टक्कर देत होता. गिरगावच्या चिंचपोकळीतल्या चाळीतून सुरुवात करून गवळी गुन्हेगारी जगतात एवढा मोठा झाला की तो दाऊदचा मुख्य शत्रू बनला. त्यांच्याकडे दाऊद असेल तर आमच्याकडे गवळी आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटानंतर बाळासाहेब ठाकरे यांनी केलेले हे वाक्य आजही लोकांच्या लक्षात आहे, कारण या एका वाक्याने अरुण गवळीचं नाव अंडरवर्ल्डमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या पातळीवर पोहोचवलं. गिरणी कामगारापासून डॉन आणि डॉन पासून आमदार हा प्रवास गवळीने घडवून आणला. सत्तर ऐंशीच्या दशकात मुंबईतील गिरण्या बंद पडल्या, हजारो कामगार रस्त्यावर आले. या कामगारांपैकीच एक होता अरुण गवळी. क्रॉम्प्टन ग्रीव्हजमध्ये काम करणारा हा युवक बेरोजगार झाल्यावर सदा पावले, रमा नाईक आणि बाबू रेशीम यांच्यासोबत गुन्हेगारी जगात उतरला. तिघांनी मिळून तयार केली बी आर ए गँग, ज्याने पुढे दगडी चाळीतून संपूर्ण मुंबई हादरवली. गवळीने बेरोजगार मराठी तरुणांना सोबत घेतलं, त्यांचं सैन्य उभं केलं आणि हप्ते वसुली, सुपारी, रिअल इस्टेट या सगळ्या क्षेत्रांवर वर्चस्व गाजवलं. शिवाय त्याने राजकारणात उडी मारत आमदारकीही मिळवली, पण गुन्ह्याच्या डोंगराखाली त्याचं आयुष्य तुरुंगाच्या भिंतीतच अडकून पडलं. दाऊदसाठी काम करणारा हा सुपारी किंग नंतर स्वतः दाऊदचा सगळ्यात मोठा शत्रू बनला. एकोणीसशे ब्याण्णवच्या जे जे हॉस्पिटल हल्ल्यात दाऊदच्या माणसांनी गवळीवर गोळ्या झाडल्या. पहिल्यांदाच ए के फोर्टी सेवन वापरलं गेलं. मुंबईत रक्तरंजित गँगवॉर सुरू झाला. बाबू रेशीम, रमा नाईक, अशोक जोशी गवळीचे जवळचे साथीदार दाऊदने संपवले. गवळी मात्र दगडी चाळीतून लढत राहिला. एकेकाळी त्याच्याकडे तब्बल सहाशे शूटरांचं सैन्य होतं, पण नंतर गँग कोसळली, अनेक साथीदार एन्काउंटरमध्ये ठार झाले. गवळीने सत्ता आणि कायदा यांचा ढाल म्हणून वापर केला होता. लोकांच्या समस्या सोडवणारा रॉबिनहुड म्हणून त्याला चाळीत मान मिळाला. याच काळात त्याच्या आयुष्यात आली जुबेदा मुजावर. लग्नानंतरची आशा गवळी. आशानेच त्याला राजकारणात आणलं. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये त्याने अखिल भारतीय सेना स्थापन केली आणि आमदारकी सुद्धा जिंकली. पण हळूहळू खून आणि खटल्यांच्या चिखलात गवळी अडकत गेला. आणि यात सगळ्यात मोठं होतं जामसांडेकर खून प्रकरण. दोन हजार बारा मध्ये शिवसेना आमदार खून प्रकरणात त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली आणि तो नागपूर तुरुंगात गेला. तब्बल अठरा वर्ष त्यानं तुरुंगात घालवली होती. मुख्य खटला अजून प्रलंबित असला तरी गवळी आठवडाभरात बाहेर येण्याची शक्यता आहे. याआधी त्याला काही वेळा पॅरोल किंवा सवलतीवर बाहेर येण्याची परवानगी मिळाली होती, पण जामसांडेकर खून प्रकरणात पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाने त्याला जामीन दिलाय. न्यायालयाने त्याला पहिल्यांदा जामीन मंजूर केला असून त्याच्यासोबत इतर सात ते आठ सह आरोपींनाही दिलासा मिळालाय. वकील शंतनू वाडकर यांनी सांगितलं की खटला अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि गवळींनी याआधीच आयुष्याचा मोठा भाग म्हणजे अठरा वर्ष तुरुंगात घालवलाय. दरम्यान सरकारच्या बाजूने मात्र जोरदार विरोध करण्यात आला होता. गवळी बाहेर आल्यास त्याचा परिणाम समाजावर होऊ शकतो, त्याचा प्रभाव अजूनही आहे असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. पण सुप्रीम कोर्टाने हा युक्तिवाद फेटाळून लावत जामीन मंजूर केला. तरी देखील मुख्य खटला अद्याप प्रलंबित असल्याने अंतिम सुटका झालेली नाही. गवळी सध्या नागपूरच्या तुरुंगात आहे. आदेश अधिकृतपणे अपलोड झाल्यानंतर सत्र न्यायालयात ठरवलेल्या अटी पूर्ण केल्यानंतर तो आठवडाभरात बाहेर येऊ शकतो अशी माहिती मिळाली आहे. अठरा वर्षाच्या तुरुंगवासानंतर त्याच्या सुटकेची चर्चा पुन्हा एकदा मुंबईच्या रस्त्यांवरून ते राजकीय गल्लीबोळात सुरू झाली. तर मंडळी, arun gawli म्हणजे गुन्हेगारी जगातील एक मोठं नाव, पण त्याचं आयुष्य हे सत्तेच्या खेळात, न्यायालयाच्या लढ्यात आणि तुरुंगाच्या भिंतीत अडकून गेलं. अठरा वर्ष तुरुंगात काढल्यानंतर आता त्याला सुप्रीम कोर्टाने दिलेला जामीन हा फक्त एक टप्पा आहे. अंतिम निकाल अजूनही बाकी आहे. पुढचं त्याचं आयुष्य कसं घडतं, पुन्हा राजकारणात त्याची एंट्री होते का की तो शांत आयुष्य जगतो हे बघणं तितकंच रोचक ठरणार आहे. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.